आजपर्यंत फोटो काढा. अरे काय बोलू सुद्धा दे ना मला.
तेवढ्या बोलू दे ना मम्मी.
नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
पाद माझी नाचा
तर आज एक असा युनिक असा व्हिडिओ बनवायला लागलो आम्ही. युनिक म्हणजे असे दोन व्हिडिओ पडलेले आहेत बरं का सासू सुनाचे.
चांद माझी चांद असं चांद
तर ही बघा माझी सासू, ओ सासूबाई, आणि हिता आहे माझा चिवड्या.
पान.
चिव ओ
I I I व्हिडिओ झाली की माझं एक गाणं घ्यायचं.
हम्म हम्म बरं ओ हो हं, काय काय हां डान्स कर.
मम्मी डान्स दाखवू का मित्रांनो? चांदनाची मा तेरी दिसती बाण, चांदनाची बाण दिसती छान, आता दिसती माझी छान.
हं. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. ओ हं, हां वा वा
मम्मी
हं, हा. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. बघा चिवच्या करामती, परीच्या करामती, परी कशी डायलॉग मारतीये काय, तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ बघा, कंटिन्यू बघायला मिळेल. चला तर मग बघूयात पुढं आता काय काय. तर मित्रांनो व्हिडिओ शूट चालू होता तर मधीच ए ग बसा.
मधातच फोन आला मित्रांनो एक की तुमची बातमी आम्हाला पेपरला द्यायची, लोकमत पेपरला.
हम्म.
पटकन सोडला, दाढी सुद्धा केली नव्हती, असा तोंड होता नव्हता, पटकन दाढी बिडी केली आणि फोटो द्यायला लागलो. आता आपला ह्या तीन चार दिवसात लोकमतला फोटो येणार आहे.
हां
काय बातमी आहे, काय आमचं आर्टिकल आहे, तर नक्की मित्रांनो ह्या तीन दिवसात पेपर घ्या लोकमत.
हो हो
आया माझी लिस्ट गेली, पाणी प्यायला लगेच गेली.
काय केलं तू लिपस्टिक जायला? होय कस काय परी सासूचा रोल काढला आणि लगेच ड्रेस घातला का नाही?
हा
का नाही खाली बस. तर मित्रांनो परीचे कॉमेडी व्हिडिओ प्रग परीचे कॉमेडी व्हिडिओ प्रगती गावारे यूट्यूब चॅनलला आहेत, तर नक्की सर्च करून बघा. ह्यांची कशी घाई गडबड चालली आहे बघा.
अरे लय आनंद झालाय लय मित्रांनो.
<laughs>
फर्स्ट टाइम पेपरात फोटो यायला लागलाय आपला, म्हणजे नाथखोळा, ती बी लोकमत, not a joke.
आज लय खुश.
पटापटा दाढी केली मित्रांनो आणि फोटोसाठी दाढी केली खास, म्हणजे शर्ट बिर्ट तयारी चालू आहे.
<laughs> हो
आई दाखव गं माझी लिस्ट गेली.
तर मित्रांनो आजपर्यंत ह्या माणसाने ओ बोलू सुद्धा येऊ नको तू. तर मित्रांनो आजपर्यंत फोटो आजपर्यंत फोटो काढा. अरे काय बोलू सुद्धा दे ना मला.
तेवढ्या बोलू दे ना मम्मीला.
आजपर्यंत फोटो काढायचा म्हणलं ना की ह्याने माणसं नको कशाला नको कशाला, आणि आज फोटो काढायसाठी तयार झाले तर हो
असा धर, असा धर, तिकडून पांढरं चमकत आहे.
हम्म. हो ओ
तर मित्रांनो विशेष म्हणजे काय माहिती आहे का, आमच्या मोबाईलमध्ये एक बी फोटो गावणार नाही आणि फोटोचे शॉक नसल्यामुळे कॅमेरा कोणी धरायला नसतो, त्यामुळं आज अक्षरशः फोटोच नाही द्यायला.
हम्म
त्याच्यामुळे आता पटापटा उरकले, पटकन किले कट कर आणि फोटो काढून देऊ.
हां तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा, फोटो बी तुम्हाला दाखवतो आम्ही कसा काढलाय. आणि चिव बघा बोलू देतच नाही, अजिबात देणार नाही बोलू.
आई
हे बघा.
सगळी गेली लिफ्ट पाडते.
ओ काय तिकडं जायचंय वय? कशाला जायचंय? नाही चिव. हम्म ओ चिव माझी आजारी पडली मित्रांनो, लय सर्दी झाली तिला. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो आत्ता आम्ही <laughs> आमचा कृष्ण कसा दिसतोय बघा. तर तिला कृष्णाचा गेल्या वर्षी ड्रे बहानती बासरी तोंडावर आता. तर मित्रांनो गेल्या वर्षी ओ <laughs> हा छान दिसतोय. तर मित्रांनो हा ड्रेस तिला गे बोल, हा तूच बोल एकदाच. हां
इकडं फिर.
काय
काय नाही
काय बोलायचं होतं?
काय नाही.
तर मित्रांनो हा ड्रेस तिचा गेल्या वर्षीचा होता, तर ह्या वर्षी तिला घातलाय. ओ हा कृष्ण आहे. तर कसा दिसतोय कृष्ण नक्की कमेंट करून सांगा. आणि सा ओ आणि सासूचा व्हिडिओ बनवलेला आहे अवधू प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला जाऊन नक्की बघा. आणि मेन खुशखबर खुशखबर म्हणजे ह्या दोन तीन दिवसात लोकमत पेपरला आमची न्यूज येणार आहे का नाही हो? हां तर ओके बाय बाय. आणि कमेंट करा कसा वाटतोय माझा कृष्ण. ए काय करते ती?
अगं ती करायला लागले
हो हा त्याचं काय करायचंय?
त्याला ना असं एक खड्डा खोदायचं आणि त्याच्यात लावायचं.
आणि ती येतं का झाड?
मग अगं आयो त्या नंदनीला लावलंय आणि असलं मोठं झाड झालंय आंब्याचं.
कुणी सांग? होय
दाखवू तू ते हाय का नारळाचं झाड तसलं होतंय.
हां होय हो तुला दाखवू.
हो.
हां हां काय करतो तू? झोपलाय मांडीवर. कृष्ण माझा, कृष्ण माझा.
तू त्या दिवशी वस्तू कितीची घेतली ती?
हां
वस्तू कितीची घेतली? आता बुक केलेली किती प्राइस आहे?
तीनशे पंधरा.
होय
आया.
होय हो का
पार्सलचा मेसेज आलाय का? मेल आलाय, मेल. तीनशे अठरा काय?
मेल येतो काय? हा हो.
प्लाझोस. प्लाझोस, हा हा, बरोबर आहे. ते मला कळणार ना कशाचं आहे.
काय यावं काय बुक कर मग द्यायचं
काय बी बुक करते आपलं, इकडे मेसेज मला पाडतात, पैसे मला द्यावं लागतात. द्यायचं बोलाय नेट पडतंय, काम करायला कळतंय.
काय होतं ह्याचं काय चालय? आहे आहे नाही अव आता व्हिडिओ बनला, आता वडापाव आणू जाऊ.
पाऊस यायला लागला नंतर.
कुठं आबाळ दिसतंय? आबाळ नाही आलेलं.
अगं मला दोन व्हिडिओ एडिट आहे, उद्या रविवार आहे.
एक बारा वाजता व्हिडिओ आहे आणि एक सकाळी सात वाजता व्हिडिओ आहे.
परीनं लय ताप दिलाय व्हिडिओला, आता जीव कदरून गेलाय माझा.
हो पण गरम गरम वडापाव आणा की भूक लागली आता व्हिडिओ बनवून बनवून. <laughs> परे काय खायचं? वडापाव?
आया, मला भूक लागली.
डावची ती नीट शूट कर.
नाही
आया, मला भूक लागली.
भूक लागली. शेंगदाण्याचा लाडू का? आत काय यावं ओ काय लेकर आहे ती ही?
काय ग, मलाच कुठं तरी नेऊन सोडून ये.
अव तुमच्यापेक्षा मला सोडून या लय वैतागलाय. हो का? हं काय हं काय गा काय बघा. हां
नुसतं आये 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 दणका लावलाय चिवड्यानं.
नुसतं मांडीवर बस तो का?
त्या बघ,
हां चे काय मग काय
त्याचा फुल सूट घे ग.
काय देऊ? मॅगी देऊ? मॅगी देऊ? ओ बरं चिवड्याला मॅगी करून द्या.
काय ती खाताय बाई.
मॅगी मग ती मॅगी म्हणतोय, विचार तिला का?
हम्म.
चिव्या काय करतो तू? अभ्यास करतो? अभ्यास करतो? होय. पप्पाला म्हणावा अभ्यास करा येतो का? हे अभ्यास करती हो चिव. हो चिव अभ्यास करती. मोबाईल माणसाने कमी वापरावा. एक माणूस काय म्हणला होता मला माहिती आहे का? प्रगती, मी आता मोबाईल वापरायचा बंद करणार आहे, मी कामापुरताच मोबाईल घेणार आहे. हाय का देत आहे का बोलू?
काय सर?
काय रे? होय बुगा ट्रुक ट्रुक करायचं दोन दिवस अंग बसायचं.
व्यसन लागलंय व्यसन ह्या मोबाईलचं. आणि त्यातली त्यात काम माझं ह्याच्यावर आहे का. ह्याच्यावर जर काम नसतं का तर मला लय शांत वाटलं असतं.
काय रे? हा काढा. होय काल रात्री पिक्चर किती वाजेपर्यंत बघितला?
तू झोपली की मी लगेच पिक्चर बंद केला आणि झोपलो. अजून पिक्चर राहिलाय बघायचा. ॲनिमल पिक्चर बघत होतो, थोडा राहिलाय अर्धा तास.
होय ए
शिवा सांग, मी मग ते करायला लागले तर बाहेर गाडी यायला लागले.
अगं काय बी नसतंय करायचं पर्याय. चला ओके बाय बाय करा.
अगं
Bye
bye bye.
Bye bye.
Bye.